तर बघूया आता कसं आलंय. आपण यूट्यूबचा लोगो मागवलाय.
1, 2.
तर मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आता सध्या काम काय करतोय, खिडक्याला जे सिमेंट पडले का ते घासायला चालू आहे. काय होते, स्लायडिंग कलर मारताना बी अजून ह्याच्यावर सांडतच आहे, पण तरी पण सुरुवातीला. आणि अवतार बघताय कसा आहे, वजन पण लय बऱ्यापैकी कमी झालंय माझं, जवळपास 4-5 किलो वजन. कसा आहे आवाज, फरशी बसवाय चालू आहे. व्हिडिओ शेवटी बघायला मिळणार आता पूर्ण रूमचाच कलर बिलर सगळं टाकाटाक झाल्यावर, त्यामुळे काय आता पूर्ण रूम दावत नाही मी. मस्तपैकी बऱ्याचशा काय डिझाईनच्या आपण आणलेल्या आहेत फरशा. आणि बंगल्याला नाव कुणाचं असणार हे जास्त इंटरेस्टिंग आहे. आणि त्याच्यानंतर अजून एक दोन गोष्टी आहेत ती तुम्हाला अजून बघण्यासाठी इंटरेस्टिंग राहणार बघण्यासाठी. तर जे काय आहे ते सगळं आपलं यूट्यूबमुळं आहे. आणि ह्या अवतार एवढा बदलला आणि एवढा त्रास झालाय, कुठं सांगत नाही, घर बांधायचं स्वप्न आहे, लय त्रास झालाय. खरं तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण एक यूट्यूबचा लोगो मागवला आहे आणि ती लोगो आपल्याला पोर्चमध्ये लावायचा आहे. आणि एक सगळ्यांना प्रश्न आहे की यूट्यूबच्या लोगोच्या वरती यूट्यूब प्रसन्न किंवा यूट्यूबची कृपा या दोन नावात मी कन्फ्युजन आहे. असं वरती नाव टाकावं का टाकायचंच नाही की नुसता लोगो लावू यूट्यूबचा. मला वाटतं की यूट्यूब प्रसन्न टाकावा की यूट्यूबची कृपा टाकावी. मला वाटतं यूट्यूब प्रसन्न टाकावा. कमेंट करून नक्की सांगा की काय टाकायला पाहिजे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपलं पार्सल आलेलं आहे, आता जाणार आहे मी थोड्या वेळानं आणायला. तर लोगो कसा आहे काय आणि कुठं लावणार आहे पोर्चमध्ये, तर तुम्हाला ते फायनलला बघा भेटणार. पण आज तुम्हाला लोगो बघा भेटणार आहे. अवतार तर एवढा दाढी जा वाढती, केस वाढले ती, पण काय होतंय लय कंटाळा वेळ तिकडं जायचं, इकडं सारखं यावं लागतंय, लक्ष द्यावं लागतंय, लय राड आहे. काम बांधकाम करायचं म्हणलं की एक माणूस लागतोय बघा स्पेशल, लय अनुभव बेकार दांडगा. <laughs> त्रास तर एवढा होतोय की नाही विचारूच नका. कोणत्या टायमिंगला मिस्त्री काय मागत आणि मग हातातलं काम सोडायचं. त्यामुळे आपले व्हिडिओ सुद्धा बंद आहेत कॉमेडीचे. त्यामुळे 15-15 ते आता 8-8 दिवसाचा गॅप आहे आपला व्हिडिओचा. वाजायला लागली मशीन. तर मित्रांनो चला आता आपण बोर्ड कसा आहे ॲमेझॉनवरनं मागवलंय, बघू ते कसं दिसतंय काय. जर चांगला नाही भेटला तर इथं बनवणार आहे मी. बघायला गेलो पण असं पाहिजे तसं बरोबर होय नाही, म्हणून मी ॲमेझॉनवरनं मागवलं आहे. आणि हे कोणी मी मागवलेलं नाही आहे, म्हणजे माझा जे गुरु आहे त्या गुरुने मला टाकले, त्यातलं मी एक चॉईस केलं आहे. आणि आपला गुरु कोण आहे काय हे तुम्हाला बघायला नाही मिळणार, पण त्याचा लोगो मात्र तुम्हाला नक्की बघायला मिळेल. हे तिसरं सिक्रेट आहे. तो लोगो कसा आहे काय आणि त्या गुरुबद्दल काय शब्द आहेत. प्रत्येकाला गुरु समोर असतो, पण माझा गुरु मला अज्ञात आहे, मला बघायला भेटाना झाला आहे. आणि ती गुरु म्हणते की तुझा बंगला झाल्याशिवाय मी काय येणार नाही. एवढा सपोर्ट केला आहे त्या गुरुनं, काय सांगायचं तुम्हाला. आणि ते गुरुचं म्हणणं असं आहे की माझं नाव पण व्हायरल नाही झालं पाहिजे आणि मी पण व्हायरल नाही झालं पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही बघू शकत नाही, पण मी बघणार आहे. बंगला झाल्यानंतर मला भेटायला येणार आहे ती. आणि विशेष म्हणजे ती व्यक्ती बाहेरच्या देशात राहते, USला राहते. तर आता बघू बंगला झाल्यावर येते का नाही. नुसतंच नाही येतो येतो म्हणतात, पण सपोर्ट सिस्टम लय आहे माझ्यासाठी. मला कुठल्याही गोष्टीचं, कुठल्याही क्षेत्रात पैसा कसा निर्माण करायचा, कुठं कसं काम करायचं, ह्याचं एवढं टेक्निकली नॉलेज देतात. माझ्या वडिलांनी सुद्धा माझ्यासाठी एवढं केलं नाही का, तर माझं वडील हुशार पण म्हणजे बघायलाच नाहीत आता आणि शिकलेले पण नव्हते. एक बापाच्या रूपातच मला हा गुरु भेटलेला आहे. पण दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की अजून मला बघायला भेटली नाही आणि तुम्हाला तर बघायला मिळणार नाही आहे. त्याच्यामुळं सॉरी बरं का, का तर त्यावेळेस स्वतःची तरी त्यांची स्वतःची प्रायव्हसी आहे की मला कोणाला दावायचं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. तर चला आता पार्सल आलं आहे, पार्सल आणायला चाललो आहे मी. आणि जेवायला पण भूक लागली, आता 1:30 वाजले. आज चाललो आता तिकडं. काय दीदी लोक पाणी ना प्या, तिकडं आतमध्ये जरा ठेवलंय बरं का. हां आता येतो आम्ही थोड्या वेळानं, परीला घेऊन येतो. हां तर मित्रांनो हे आहे इकडलं संस्कृतीनगर आणि संस्कृतीनगरचा बोर्ड <laughs> पूर्ण झाडानं पॅक झालाय. संस्कृतीनगरच्या बोर्डपाशी या बुलेट गाड्या असल्या वाजतात का नाही, मला लय राग येतो, मला अजिबात आवडत नाही. तिच्या आईला तिचं वजं बी लय आहे. आणि इथं बोर्ड पशी थांबवलंय, बोर्ड पूर्ण झाकून गेला संस्कृतीनगरचा. कुठं पार्सल यायला गेलंय काय माहिती आहे. मरणाचं ऊन पडायला लागलं, चप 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 करते. मित्रांनो भेटलं बघा पार्सल. तर चला आता परीकडं आपण जाऊया. परीला लय मूड वाटतो बरं का, पार्सल खोलायचं म्हणलं की लय मूड असते. चला.
पप्पा, चिऊ आणि मम्मी झोपली.
शिवून मम्मी झोपली तरी म्हणलं मला फोन कसा येणार, जेवायचंय काय काय आयला.
चला मी तुम्हाला वाढते.
मला वाटतीस बघा लिखीचं प्रेम. आणि काय चाललंय तुमचं, ही काय केलं
घर
हा काय केलंय बघा. शिवून मम्मी झोपली वय.
बघा तर तुम्ही.
हा का,
बघा.
तर मी काढायचं तर बघूया आता कसं आलंय.
चला काढू. काढायचं. 1
आपण युट्यूबचा लोगो मागवलाय,
1 2 3 स्टार्ट.
काढा चला. परीला लय इंटरेस्ट असतो काही बॉक्स असलं का ना असं अनबॉक्सिंग करायला. चला ओपन करा. बॅक कॅमेरा दाखवतो आता. काढ चल. हा हा ठेवा बाजूला बॉक्स. ला काय एक बॉक्स आलाय त्याच्याबरोबर. व्यवस्थित काढ. ये निघतंय का? ओ यो, अरे देवा, ही तर पांढरा शिपटच आहे. आपण तर लाल मागेलो होता ना.
थांबा पप्पा,
अरे देवा, उलटाच झाला खेळ. काय आहे काय त्यात अजून आहे का काय ती बघू.
थांबा पप्पा, ह्याच्यात बघू.
तर मित्रांनो ही लोगो आहे. खरं तर ही लोगो मला आवडला बी नाहीये आणि मी जी मागवलं आहे ती तुम्हाला का नाही, ती जी मागवलं ती स्क्रीनवर बघा, ही असा होता.
ती लाल होता.
मला वाटलं तसंच मिळेल, पण ही महाग सगळं पांढरं शिपट आहे, लाईटीचं काय जवळून बघितलं तर ते कसरीच वाटायला लागले.
ठीक आहे.
माघारी करावं लागेल, काय बरोबर नाही. बघू आता एकदा लाईट लावून तर बघू कसं दिसतंय.
पप्पा, कशी लाईट आहे बघा.
हे बघा, हे असं आहे.
बघा किती सुंदर लाईट.
व्हाईट कलर हे दिलाय.
ही पांढरा आतमध्ये आहे आणि व्हाईट बाहेर.
काय बरोबर नाही, मला नाही आवडलं हे. असं नाही पाहिजे आपल्याला. हे फक्त संध्याकाळ पुरतं आहे, आपल्याला डे नाईटचा पाहिजे. तर आपण हे आता रिटर्न करून टाकूया, एवढा काही खास नाहीये. माघारी करू.
माझ्या पप्पाला काय आवडलं नाही पप्पा हा.
काय भंगार दिसत असेल बाळा.
मित्रांनो, माझ्या पप्पाला काय आवडलं नाही म्हणून पप्पा रिटर्न करायला लागलेत हाय असं. बघा आता तुम्हीच बघा. बघा कसा लोगो आहे. पप्पाने हाय असा टाकायला लागल्यात. पप्पा थांबाव जरा, त्याच्या आतमधलं दाखवा.
काय धावते बाळा त्यातलं?
आणि याच्यात बघा चार्जर आहे आणि ही आहे लोगो.
पार्सल करून.
निघो पकड का त्याचं खोल. नो, माझ्या पप्पाला काहीच आवडलं नाही त्याच्यातलं, सगळं ती पांढरं. आणि तर मित्रांनो, माझ्या पप्पाला काहीच आवडलं नाही त्याच्यातलं, सगळं पांढरं शिपट आहे. असं बघायला किती छान आहे आणि आम्हाला आलाय कसला बघा आता तुम्हीच. पांढरा शिपट आणि ती पप्पानी लाल मागवलेला, सगळा पांढरा शिपटच आलाय आम्हाला.
<laughs> कशी बोलती तू? कॅमेरा नीट पकडत नाही, काय नाही.
तुम्ही तू
व्यवस्थित पकडायचा कॅमेरा. आता झेपतंय ना तुला मोबाईल? ठीक आहे, एक हातात असं पकडायचं आणि बोलायचं.
अहो, असं पडतंय मग खाली.
हे बघा कशी ड्रेसची अवस्था. दिवसातनं दोन दोन ड्रेस बदलायचे का नाही? नुसती घाण चिखल ही खेळायची.
पप्पाला काहीच आवडलं नाही.
माघारी करूया मित्रांनो. घेतो बनवून इथं आपलं टेंभुर्णीनं चांगला मस्तपैकी बनवतो. हे काय प्लॅस्टिकचं दिले, नाईटचं हे. डे बी चांगला दिसला पाहिजे, नाईटला बी दिसला पाहिजे. आणि आता भूक लागली परी, चल वाढ जेवायला.
चलो.
हम्म.